नमस्कार, Marathi Vichar Ani Vinimay या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला निरोगी आयुष्यासाठीच्या 5 महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या या नवीन चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जाणून घेऊया निरोगी आयुष्यासाठी किती खायचं आणि किती व्यायाम करायचा. सर्व गोष्टी बसल्या जागेवर मिळणे ही पारंपरिक सुखाची व्याख्या आहे. या सुखाच्या शोधात जीवनाचे यांत्रिकीकरण झाले. घरातल्या दळणासाठी यांत्रिक गिरणी आली, कपडे धुवायला वॉशिंग मशीन आले, झाडू फरशी पुसायला व्हॅक्यूम क्लीनर आले. घरातल्या कामात शरीराला होणारे कष्ट दूर झाले. शाळेत जायचे असेल, ऑफिसला जायचे असेल तर पायी किंवा सायकलने जाणे बंद झाले. प्रवास दुचाकी आणि चारचाकीने होऊ लागले. ऑफिसमध्ये जिने का चढायचे, त्यासाठी लिफ्ट आली. बँकेची कामे, बिले भरण्याची कामे मोबाईलवरून होऊ लागली. भाजी नाहीतर किराणा आणायला बाजारात पायी का जायचे? मोबाईल ॲपवर ऑर्डर दिली की 10 मिनिटात भाजी आणि किराणा घरपोच. एकंदरीतच शरीराची हालचाल थांबली आणि आयुष्य धकाधकीचे झाले. पण जीवनशैली बैठी झाली. ही बैठी जीवनशैलीच आरोग्याचा शत्रू बनली. दिवस दिवस एकाच जागेवर बसून सगळ्यांची वजने वाढू लागली. या वजनवाढीतूनच मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, सांध्याचे आजार, PCOD, वंध्यत्व अशा आजारांच्या संख्येत वाढ झाली. आज मितीला हे आजार केवळ 40 उलटलेल्या प्रौढांचे राहिले नाहीत, तर 20-25तल्या युवा वर्गामध्येही हे 10 ते 5 जणांना झाल्याचे दिसू लागले. नुकत्याच जाहीर झालेल्या ICMRच्या संशोधनामध्ये भारतात 10 कोटींपेक्षा जास्त मधुमेहाचे आणि 13.5 कोटींपेक्षा जास्त प्री-डायबेटिक म्हणजेच लवकर मधुमेह होऊ शकणारे रुग्ण आहेत. संतुलित आहार, नियमित व्यायाम, योग्य वेळी योग्य काळासाठी झोपणे, व्यसन नसणे आणि तणाव नियंत्रित ठेवणे ही आरोग्याची पंचसूत्रे असतात. आजच्या जीवनशैलीत आरोग्याच्या या सर्वच नियमांना हरताळ फासला आहे. त्यामुळे जीवनशैलीत बदल करणे हीच आरोग्यमय आयुष्याची गुरुकिल्ली ठरते. जाणून घेऊया 5 महत्त्वाचे नियम. 1. 4 वेळा मर्यादित आणि संतुलित आहार. आहाराबाबत बोलायचे तर भारतीय आहारामध्ये पिष्टमय पदार्थ, साखर आणि तेल तूप यांची नको तेवढी भरमार असते आणि प्रथिनांची मारामार असते. भारतीय पद्धतीच्या आहारामध्ये शरीराला गरजेपेक्षा जास्त उष्मांक मिळतात. प्रौढ व्यक्तीला दिवसभरात साधारणपणे 1500 कॅलरीजची गरज असते, पण दररोज 2200 ते 2500 कॅलरीजचा आहार घेतला जातो. या जास्तीच्या कॅलरीज शरीरामध्ये चरबी बनून पोटाच्या आणि कमरेच्या भोवती जमा होतात.
हे टाळायला दिवसातून 4 वेळा थोडा थोडा म्हणजेच एका वेळेस 350 कॅलरीजचा आहार घ्यावा. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी 4-5च्या सुमारास काही स्नॅक्स आणि रात्री 8-9च्या दरम्यान जेवण. आहारात पिष्टमय पदार्थ 30% आणि तेल तुपाचे पदार्थ 25% आणि 45% प्रथिने असावीत. शाकाहारामध्ये उसळी, डाळी, मोड आलेली धान्ये आणि मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मांस यातून प्रथिने मिळतात. जोडीला पालेभाज्या, ताजी फळे यातून तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर असावे. आजच्या तरुणात पिझ्झा, बर्गर असे फास्ट फूड तसेच वडे, समोसे, कच्ची दाबेली असे जंक फूड आणि चॉकलेट्स, केक्स, बिस्किटे, कुकीज असे बेकरी प्रोडक्ट्स खाण्याची सवय वाढत आहे. या साऱ्यातून मिळणाऱ्या अतिरिक्त कॅलरीजमुळे युवकांमध्ये स्थूलत्वाचे प्रमाण जास्त दिसते आहे. हे सारे टाळल्यास जीवनशैलीचे आजारही टाळण्यास मदत होईल. 2. नियमित व्यायाम. बैठ्या जीवनशैलीतून उद्भवणारे आजार टाळायचे असतील तर नियमितपणे दररोज 35 ते 45 मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम केलाच पाहिजे. भारतीय नागरिकांत सरासरी 10% कमी तरुण आणि प्रौढ व्यक्ती नियमित व्यायाम करतात. दररोज 4 ते 6 किलोमीटर भरभर चालण्याचा एरोबिक व्यायाम किंवा 45 मिनिटे वजनांच्या सहाय्याने जिममधील ॲनारोबिक व्यायाम करायला हवा. एरोबिक आणि ॲनारोबिक व्यायाम हा एका दिवसाआड करणे देखील उत्तम ठरते. चालणे, पळणे, जॉगिंग, सायकलिंग, पोहणे, टेकडी चढणे अशा एरोबिक व्यायामांनी वजन कमी होऊन रक्त, उच्चदाब, मधुमेह, हृदयविकार अशा आजारांचा प्रतिबंध होऊ शकतो. तर ॲनारोबिक व्यायामांनी हाडे, सांधे आणि स्नायू भक्कम होऊ लागतात. 3. झोप आणि विश्रांती. व्यवसाय, धंदा, नोकरी यासाठी दिवसरात्र काम करून रात्री उशिरापर्यंत TV पाहणे, मोबाईल आणि संगणकामधील सोशल मीडियामध्ये रममाण होणे, नाहीतर पार्ट्या, क्लब यामध्ये रात्रीपर्यंत मशगूल राहणे या सवयी आज वाढत चालल्या आहेत. परिणामतः रात्री उशिरा झोपणे आणि गरजेइतकी झोप न घेता दुसऱ्या दिवशी परत कामाला लागणे यामुळे झोपेच्या वेळेची अनियमितता आणि अपूर्णता वाढीस लागली आहे. झोप अपुरी झाल्याने वजनवाढ होते, मेंदूवर आणि हृदयावर दुष्परिणाम होतात आणि मुख्य म्हणजे तणाव नियंत्रणाची क्षमता कमी होते. मोबाईल, TV, संगणक झोपण्याच्या वेळेस वापरल्याने त्यातील रेडिएशनमुळे उशिरापर्यंत झोप येत नाही. त्यासाठी साधारणतः रात्री 9-10च्या सुमारास ही यंत्रे बंद करून बिछाण्यावर पडून झोप घेणे आवश्यक आहे. आरोग्यासाठी सर्वसाधारणपणे 7 ते 9 तास झोप प्रत्येकाने घ्यावी. रात्री जागून दुपारी झोपू नये. या सवयीने सुद्धा वजनवाढ होते.
4. व्यसने बंद. धूम्रपान आणि तंबाखू सेवन हे हृदयविकार आणि उच्च रक्तदाबासाठी सर्वात महत्त्वाचे जोखमीचे घटक असतात. आजच्या तरुणात आणि तरुणींमध्ये देखील ही व्यसने मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. याचबरोबर cold drinks, cola drinks, energy drinks, पाश्चिमात्य पद्धतीची कॉफी यामुळेच वजनवाढ होते आणि जीवनशैलीचे आजार उद्भवू शकतात. 5. ताणतणाव नको. आजच्या जीवनात लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच काही ना काही ताणतणाव असतोच आणि तो वाढतच जातो. जीवनामध्ये तणाव आवश्यक असतो, तो नष्ट करता येत नाही, मात्र त्याचे शरीरावर होणारे परिणाम नक्कीच कमी करता येतात. यासाठी मेडिटेशन, योगासने, दीर्घश्वसन, रिलॅक्सिंग टेक्निक्स यांचा वापर करावा. आपले दिवसाचे काम वेळापत्रकाप्रमाणे आखून करावे. ऑफिसचे काम घरी आणू नये. लहान मुलांशी खेळणे, नातेवाईक किंवा मित्रांशी प्रत्यक्ष भेटून गप्पा मारणे, पाळीव प्राण्यांसमवेत खेळणे, नृत्य, संगीत, कला, चित्रकला, मूर्तिकला यांसारख्या एखाद्या कलेची जोपासना करणे, काही छंद विकसित करणे अशा गोष्टींनी देखील तणाव आटोक्यात येतो. जीवनशैलीत हे बदल घडवून आणले तर बहुसंख्य आजार दूर पळू शकतात, तसेच आधीपासून असलेले आजार नियंत्रित राहतात. आहार, व्यायाम, झोप, व्यसने टाळणे आणि ताणतणाव नियंत्रित करणे हे जीवनशैलीतले बदल निरामय आरोग्याची गुरुकिल्लीच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.